काय तुला हा तुला ह्याच्यासाठी दिली काय बायको करून? जनाची नाही मनाची तरी लाट ठेव की उलची. हा असलेली कुत्री तरी नाही का तुझ्यापाशी?
कधी येते ते काय माहिती.
ए आला ना कोण्या? हा फाडून टाकेन फाडून. ए, का माझ्या ना ए कोणी गेले सगळे? ए कोमे कोमे,
तुम्ही आलो का आज पण दारू पिऊन?
दारू पिऊन आलो म्हणजे? हा तुझा बापाने दिले काय पैसे मला दारू प्यायला? माझ्या कष्टानं पितोय मी.
माझा बाप कशाला पुरवल? तुमची माझी हागेदारी उतू चालली की त्यातलीच प्या. माझ्या बापाकडे जायचं नाही सांगती.
हा नाहीतर काय करशील काय हे भावाने?
कोणाची काय डायरेक्ट?
आबा
अग बया, आज बी मालक चांद्राव आहेत का?
नाही करायचं ना तुला.
असल्याने संसारच व्हायचा आहे मग बहादर आहेच गाडी.
अरे कोमे, स्वयंपाक केला नाही तुला?
नाही केला. माझं नशीबच फुटकाय ग बाया.
हा स्वयंपाक केला
काम धंद्याचं काय येड आहे का? नुसतं स्वयंपाक केला नाही का?
म्हणजे काय केला नाही स्वयंपाक तुला?
काय काम करून आणला तुम्ही?
मग काय काम करून आलाय म्हणजे काय?
नुसतं उठसूट पिऊन यायचं इथं.
कोण गावाचे लोक आणून देते ती काय?
ते आबा मरमर काम करतात आणि तुम्ही असं शिंदा बोंबलत.
हा तसलं काय सांग नको. स्वयंपाक काय कशाला काय आलाय तुला?
वैताग आलाय नुसता.
हा ए तुला तुला व्हायचं कशाला?
मला बोल नका, शांत बसा सर का.
हा कशाला व्हायचं आहे तुला?
कशी येत असतो वैताग पिऊन आल्यावर?
आ कोण म्हणजे काय मला कोण देऊन दमलंय काय?
जरा काम करून या मग देते जेवायला.
मग काय लोकांच्या पैसेच पितो काय? बा तर कष्टानं पितोय. हा तुला वाटलं काय माझ्या?
ए काय म्हणतोय मी?
माझं नशीबच फुटकाय ग बाया.
हम्म. ए. हम्म. हम्म.
बाय बाय, ती कुठे गेली या?
काय माहिती कुठे गेले त्याचं गाव बघा, हे रोजच पिऊन येते मामा.
तुला काय झालंय रडायला?
हाय घ्यायला काय परपंचाचं याड.
ए. हा?
रोज उठायचं काम धंदा करावं तसलं काय नाही.
मी काय करतोय तुला?
हे असंच करायला लागलं तर मी माझ्या आई बापाला बोलवून जाईल बघा.
हा तसं नको ब्या दाखवू मला. हम्म. अरे बाबा, जायचं कुठं काय?
काय तरी सांगा जरा यांना.
अरे लका एका लेकराचा बाप झालाच की तू. जनाची नाही मनाची तरी लाज ठेव की उलची. असतं की सैदायचं एका दिवस पिलं नाही पिलं का रोजच उठला की बोंबलत हिंडतोच आणि पितोच. रुपया तर तुझा आधार नाही आम्हाला. हा
मग आता काय कोण लोक आणतो तुझ्या घरात?
काय कोण लोक आणून देते ते घरात? हा काय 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 करतोस तू घरात रवय ना?
मी देतोय ना.
काय करतोस? काम करतोस का धंदा करतोस? बोंबलत हिंडतोस गाना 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 येतो पिऊन येतो.
काय
तुम्ही आहे तोपर्यंत आबा यांना काय कामाची चीज कळत नाही बघा.
कुणाची ओरड आली का तुमच्याकडे?
वरण
मग
आला का तुला कुत्री सुद्धा कुणी देत नव्हतं. माझ्यामुळे तर बायको दिली तुला आणि ती सुद्धा तुला नीट सांभाळणं व्हायना या.
आता हिला काय करायचं झालाय हा?
काय त्रास झालाय? हा लोकांचं लेकरू लय चांगलं सांभाळीन मी, लय चांगलं सांभाळीन मी, असलं सांभाळतोच होय.
करताव काय ते सांगा का आधी तुम्ही.
हा
म्हणजे सगळं माझ्यावर येत आहे.
रोज उठाय सुटायचं पिऊन यायचं
हा
काय तिला बोलतोस?
आता
लग्नाच्या आधी काय म्हणत होतास तू? हा फुलासारखे सांभाळीन आणि सोन्यासारखे सांभाळीन अशी सांभाळतोस काय? हा बाहेर का रुपयाचा सुद्धा तुझा आधार नाही.
काय कमी पडलं? काय कमी पडलं तिला?
काय कमी पडलंय तुला सांगू?
हा
काय काय कमी पडलंय? हा लगा माणूस म्हणतोय जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, लगा तू चांगला तुला आमच्या हे करायला लागला.
हम्म. ए, होय का? काय झालं तुला? काय त्रास काय झाला? हा
काय झालंय तुला? लाव काय ह्या धपाटा?
करताव काय ते सांगा आधी.
काय झालंय तुला? आणि शिकलोय म्हण मी लय बॅलिस्टरची अवलाद, मी लय शिकलोय. साळा बघा साळा शिकणार.
प्यायला शिकल्यात नुसतं ही.
हा
काय शिकलं नाही तर नुसतं प्यायला शिकले तर.
म्हणजे जगा दुनियात मी एकटाच पितोय. हा
होय होय, नाही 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 सोन्या नाही रे, जग दुनिया एकटाच पितोय.
ए
गप बाहेर नको गप. आणि तुझ्या बापाला बोला उद्या आणि जा तुझी तू निघून.
तुला
मग हिंडू याला दारू पित बोंबलत.
हा
मग काय तुला हा तुला ह्याच्यासाठी दिली काय बायको करून? जनाची नाही मनाची तरी लाज ठेव की उलची. हा असलेली कुत्री तरी नाही का तुझ्यापाशी?
हा
एका झपाट्यातच आउट करीन. ए काय नाही का पोरे, उद्याच्या उद्या तुझ्या आई बापाला बोलव आणि जा निघून. याला बसू दे पेत, मूत पेत हिंडतय इरबळण कालवण करा भाकरी करा, कुठनं करेल?
ए
नुसतं प्यायचं आणि खायचं ते आडाय हो मामा, दुसरं काय नाही.
म्हणजे मी तुम्हाला नसून झाला हा?
नाही तुला शेण आहे, तुला शेण आहेस कळलंय आम्हाला.
तुम्हाला तर आम्ही आहे तर आमची किंमत कळायची नाही.
बस मोठा शेण आहे, रुपयाचा आधार नाही. उठतंय दारू पितय लोकांच्या नादानी, उठतंय दारू पितय.
पेट पेट
नेमाटन करून साहेबाला.
काय करत नाही बघा मामा, उद्या माझी मी जाते.
कुठे जाते?
काय झालं बा?
हा काय झालं?
कुठे गेलती तू?
गिरणीत गेलते दळायला.
काय नाही, काय मालक आले दारू पिऊन.
पीठ लावतो की
भेटून
तिला लावायची होय दळायला.
मग काय?
तू कुठं गेलता?
इरबळ बोंबलं दारू पित हिंडतय हे.
कामाला म्हणताय तसंच करतोय तो.
दिवा लावून आल्या तर दिवा लावून आलंय.
हा हा दिवा लावलाय मात्र.
अहो जाऊन द्या की, नीट समजून सांगा की, हाणता कशाला?
अग मग असला असतं का दारू पिणं?
नीट सांगा समजून सकाळ त्याला उतरल्यावर त्याला
जग दुनिया बी पिते की दारू लोकांच्या नादाने एवढं लय मारावा लागतो ह्याला.
मी
लोकांचं लेकरू लय चांगलं सांभाळीन म्हणून आणलं या आणि दारू पित हिंडतय बोंबलत.
नीट सकाळी समजून सांगा.
बाय काय आमच्याकडून चुकलं असेल तर आम्हाला माफ कर.
तुमचं काय नाही चुकलं आबा.
काय लके डोक्याला ताण आहे. एकुलता एक लेख आहे म्हणलं, चांगला शिकलाय सवरलाय, नोकरी पाण्याला लागल, लोक भलताच नाद लागलाय दारूचा.
मग काय झालं त्याला दारू नाही लागला तर?
हा
ह्यांना कळत नाही का मिळून मिसळून राहावं करावं.
ए अरे ए पोरा, अरे लोकाला बायको बायको म्हणलं तरी बायको मिळाना. तुला सोन्यासारखी लागा देवानं बायको दिली, एक लेकरू दिलंय, कसा संसार करावा काय करावा कळतंय काय रे बाळा तुला?
त्याला कळतंय वय, त्याला किती सांगितलेलं सवारलेलं ती त्याच खरं करतोय.
हा हा अरे बाळा इकडे बघ हे पोरा, अरे लोक दारू पिणारानं घर इकली आणि दारू पाजणारानं घर बांधली दादा. हा काहीतरी जनाचे नाही मनाचे उलट करत नाही.
10 वेळा सांगितलं, एकदा तर डोक्यात घ्या.
असलं सोन्यासारखं लेकरू आपण काय सांगितलं होतं लग्न ठरवताना?
आबा
आमचा पोरगा दारू पित नाही, निर्व्यसनी आहे, सुपारीचं सुद्धा व्यसन नाही, आणि तू अशी करणी करतोच होय. अरे उघड उघड लोकांची फसवणूक होती की.
अरे तिथून पुढं अजिबात नाही आता.
हा?
आबा
काय का काय चुकलं म्हणतोस का?
चुकलं माझं. आता बंद.
अरे इकडे बघ, इकडे बघ, आम्ही तरी किती दिवसाचं आहे रे. हा आम्ही पिकलं पान आणि येड्या म्हणजे का उठलं की रोजच दारू पितो. कारण आपल्या बायकोचा, लेकरा बाळाचा, संसाराचा उलसा विचार करत जा की रे. हा? पिलं कवा पिलं कवा नाही कवा, उघड रोजच.
विचार केला असता तर कुठल्या कुठे गेला असता.
हा नको पेत जाऊ दादा दारू. ए अण्णा नको पेत जाऊ दादा.
नाही पण आता
गप गप बाय करू नका. सुखा आणि संसार करायला का राजा राणीवाणी कसलं राहायचं करायचं बोललं आणि उठलं की दारू. हा बंद नाही, खऱ्यानेच बंद कर दादा तुझ्या पाया पडून.
आता बंद बंद. आजपासून आबा बंद. तुम्हाला शब्द आहे माझा.
वागायच माझा.
आहे तुला मी सांगतो इथून पुढं.
ये इकडे चल सोन्या.
बरं झालं बाबा, चांगलं झालं.
बरं झालं रे, सुखा आणि संसार करा.
बस आता मी चहा करते.
बर कर बाय.
ए, मला बी कर थोडासा.
तुला बी
हम्म
नको, तुला बी प्यायचं आहे काय?
हम्म
हा कसला गार का गरम?
आता हाय आबा
<laughs> बर कर कोमा कोमा त्याला बी कर. आणि प्याव नका मालक दारू हो.
आता.